आपल्याला लिव्हरचा आजार आहे आणि पोट फुगलंय तर आपल्याला ॲसाइटिस म्हणजेच जलोदर म्हणजेच पोटात पाणी झालेलं असू शकतं. तर मग अशा वेळेस डॉक्टरांचा सल्ला आणि औषध उपचार याबरोबरच मिठाचं प्रमाण कमी करणं गरजेचं आहे. दिवसभरामध्ये जेवणात 2 ग्रॅम म्हणजेच अर्ध्या चमच्यापेक्षा कमी मीठ घ्यावं. याबरोबरच काळं मीठसुद्धा वर्ज्य करावं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे पाणी किती प्रमाणात घ्यावं. पाण्याचं प्रमाण हे जर आपल्या रक्तातील सोडियमचं प्रमाण हे 125पेक्षा कमी असेल तर 1 ते 1.5 लिटरपर्यंत घ्यावं. जर रक्तातील सोडियमचं प्रमाण हे 125पेक्षा जास्त आहे आणि आपण स्ट्रिक्टली सॉल्ट रिस्ट्रिक्शन फॉलो करताय तर तुम्ही नॉर्मल पाणी घेऊ शकतात. तर असायटिसच्या रुग्णांनी औषधोपचाराबरोबर त्यांच्या मिठावर कंट्रोल करणं गरजेचं आहे.